काय माय, तू पण परेशान आहेस का? सांधेदुखी, कंबरदुखी, केस गळणी, त्वचेची चमक तर गेलीच बाई सगळी, वजन बी किती वाढून राहिलं, तर टेन्शन कशाला घेतं बिचारे.
त्यासाठी
हे चटणी ना रामबाण उपाय आहे बरं तुझ्यासाठी. तर तुझ्यासाठी खास जबरदस्त अशी रेसिपी घेऊन आली मी, ते म्हणजे जवसाची चटणी कशी बनवायची तुला आपण पाहणार आहोत.
ते आता
तर वजन कमी करण्यापासून ते हृदयाच्या आरोग्यापर्यंत आपली चांगली काळजी घेणारा खास पदार्थ म्हणजे जवसाची चटणी. तर बाई या चटणीले जर रोज जर एक चम्मच जर आपल्या जेवणासोबत जर घेतलं ना या चटणीले, तर आपलं आरोग्य एकदम निरोगी राहते आहे ना, जबरदस्त बिलकुल. तर चाल मग आता रेसिपी स्टार्ट करू. तर त्यासाठी पाय एक वाटी मस्त जवस घेतलं, जवस मस्त स्वच्छ बिलकुल निवडून घेतलं बरं, मस्त त्यात गोटे गिटे काही असू शकतात आहे की नाही, कारण बाहेरचा माल असते आहे की नाही, तर त्याच्यात गोटे गिटे मस्त पाहून घ्यायचे स्वच्छ मस्त. एक वाटी जवस घेतलं, सुकलेलं मस्त नारळ घेतलं, खिसून घेतलं मस्त ते आहे ना, आणि अर्धी वाटी मस्त शेंगदाणे घेतले.
अर्धी वाटी.
तर चला आता मस्त रेसिपी स्टार्ट करू. व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा आहे ना. नवीन जर असाल ना आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओ जर आवडला ना व्हिडिओ लाईक करून जा आहे ना. बेल आयकन जरूर दाबा ताकी जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर चला आता रेसिपी मस्त स्टार्ट करू. तर त्यासाठी काय करावं लागते, आता पहिल्यांदा ना आपल्याला मस्त जवस ना मस्त भाजून घ्यायला लागते. तर त्यासाठी मी घेतलं ती एक पॅन, मस्त गॅस ऑन केला, पॅन गरम झालं म्हणजे जवस याच्यात टाकायचं आणि मस्त हळूवार मस्त स्लो फ्लेमवर आपल्याला हे जवस मस्त भाजून घ्यायचं आहे. तर या जवसाचे एवढे फायदे आहेत ना, एवढे फायदे आहेत, एकदम गुणकारी मस्त हे जवसाची चटणी होते. तर म्हणून म्हणतो की रोज तुमच्या जेवणात ना एक ते दोन चमच तरी हे तोंडी लावायसाठी तुम्ही हे चटणी करू शकता. आणि केलीच पाहिजे, आपल्या आहारात तर पाहिजेच पाहिजे, कारण तिसीनंतर ना लय आपल्या बायाच्या मागं लय दुखणे लागतात बरं, सांधेदुखी, कंबरदुखी, केस जातात, चेहऱ्याची चमक तर कुकडे गेली देव जाणे आहे ना. वीज जर असलं ना तर आपण दिसतो तीच. तर त्यासाठी ना हे चटणी ना लय गुणकारी, एकदम रामबाण उपाय आहे बरं हा. तर चला मस्त जवस ना मस्त आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि स्लो फ्लेमवरच भाजायचं आहे बरं. आणि मस्त बिलकुल जेवढं तुम्ही भाजसाल ना, मी याच्यात तेल टाकलं नाही आहे ना, तेल अजिबात घालायचं नाही, कारण हा पदार्थ या पदार्थातच एवढं तेल असते ना, तुम्हाला काय सांगू, तेल टाकायची गरज नाही बरं. तर मस्त स्लो फ्लेमवर आपल्याला मस्त हे जवस भाजून घ्यायचं आहे. आणि जवस झालं हे कसं ओळखायचं, तर हा बा बघू शकता मस्त खरपूस भाजल्यानंतर जवस नाही असं तडतड तडतड मस्त उडायला लागते है ना. तर आता थोडं थोडं आपलं जवस हे चांगलं भाजून झालं म्हणा, पण एवढं बी काही भाजलं नाही, कारण हे ना जवस असं झाल्यानंतर असं तडतड उडते, जसे तीळ कसे उडतात तसं हे जवस उडते बरं. तर बघू शकता मस्त हे, तर बघू शकता मस्त हे जवस ना तडतड तडतड मस्त उडायला लागलं मस्त. तर तरी बी थोडंसं आणखीन हलकं एक मिनिट मस्त याला भाजून घेऊ आपण आहे ना.
तर बघू शकता मस्त कलर थोडा चेंज झाला, थोडासा काळसरच कलर झाला याचा आहे ना. तर पहिले थोडासा चॉकलेटी होता, आता थोडा काळसर झाला. तर याचा अर्थ हे जवस मस्त आपलं भाजलं गेलेलं आहे, अजिबात जळलं नाही काही नाही, व्यवस्थित आपण स्लो फ्लेमवर याला भाजून घेतलं. तर आता काय करायचं ना, मस्त शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, व्यवस्थित भाजायचे शेंगदाणे. शेंगदाण्यामध्ये बी मी तेल अजिबात टाकलं नाही, कारण हे चटणी ना आरामशीर बिलकुल पंधरा ते वीस दिवस ही चटणी टिकते. ते कशामुळे टिकते, आपण जर तेल जर टाकलं ना, तुम्ही जर तेल टाकलं समजा तर त्याचा ते कांजट वास तर ते लवकरात लवकर आपल्याला खतम करावं लागते आहे ना, नाहीतर ते खराब होते, त्याचा वास येते. तर त्यासाठी तेल अजिबात घालायचं नाही, कारण शेंगदाण्यामध्ये तेल असते, जवसामध्ये तेल असते आणि आता नारळ जर आपण घेऊ का नाही, त्या नारळामध्ये तर तेल असतेच असतेच, काही डाऊट नाही आहे ना. त्यासाठी मी एक थेंबी अति तेलाचा वापरलेला नाही. तर आता मस्त खरपूस आपले शेंगदाणे भाजून घेतले. तर आता मस्त आपण नारळ खोबरं भाजून घेऊ मस्त आहे ना. तर व्यवस्थित मस्त खरपूस खोबरं भाजून घ्या. तुम्हाला जास्त क्वांटिटी जर ठेवायची असेल सामानाची या तर तुम्ही ठेवू शकता, जास्त जवस घ्या, जास्त शेंगदाणे घ्या आणि जास्त नारळ बी घ्या आहे ना. तकरीबन मस्त आठ ते पंधरा दिवस हे तुम्हाला मस्त चटणी पुरते, काही डाऊट नाही आहे ना. तर रोजच्या जेवणामध्ये हे आपल्याला पाहिजेच पाहिजे आहे ना. चांगलं शरीर जर ठेवायचं अशी निरोगी तर आहे ना. सहसा आपण बायांना शरीराच्या इकडे लक्ष देत नाही, आपल्याला साड्या पाहिजेत, आपल्याला काय काही शॉपिंग पाहिजे, आपल्याला सोनं करायला पाहिजे, अशा आपण ह्या फालतू गोष्टी जास्त करतो आहे ना. तर त्यासाठी ह्या गोष्टी जास्त न करता मस्त शरीराच्या इकडे लक्ष द्या, तरच आपण मस्त जवान राहू आहे की नाही. तर मस्त भाजून घेतलं, आता हे खोबरं मस्त लालसरच भाजून घेतलं. तर चला आता हे मस्त सगळं मिश्रण ना मस्त थंडगार होऊ देऊ. थंडगार झाल्यानंतर मस्त मिक्सरमधून काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता मस्त खोबरं आता व्यवस्थित भाजल्या गेलं. पाच ते दहा मिनिटासाठी मस्त थंड होण्यासाठी हे मस्त ठेवून देऊ. मग नंतर मस्त मिक्सरमधून काढून घेऊ आहे ना. तर असं मस्त भाजल्या गेलं मस्त खरपूस. आणि आता मस्त हवेशीर ठेवायचं पाच ते दहा मिनिट आणि मग मस्त मिक्सरमधून काढून घ्यायचं.
मित्रांनो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा है ना. तर चला मस्त आता हे मिक्सरमधून मस्त आपल्याला घुरघुर करून मस्त बिलकुल काढून घ्यायचं आहे मिश्रण. तर याच्यातनी आता मस्त आपण तिखट मीठ टाकू आहे ना. तर मी ना इथं मस्त एक गाठा लसणाचा घेतलेला आहे. तर आता मस्त हे मिक्सरमधून आपण काढून घेऊ आहे ना. तर त्यासाठी मी इथं मस्त एक गाठा लसणाचा घेतलेला आहे. लसण काही मी भाजला नाही आहे की नाही. आणि आता एक चमच मस्त तिखट टाकू. तुम्ही तुमच्या चवीनुसार, तुम्ही किती तिखट खाता किती नाही याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही दोन चमच बी तुम्ही तिखट टाकू शकता आहे ना. तर इथं मी मस्त दोन चमच तिखट टाकलं. मस्त तिखट असली ना तर मस्त चरचर अशी असली म्हणजे मस्त लागते हे चटणी, मस्त भन्नाट लागते. आणि आपले तसे बी आपण विदर्भातले लोकांना लय तिखट खातो आहे की नाही. तर मस्त चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि आता हे मिक्सरमधून मस्त घुर्र घुर्र मस्त फिरून घ्यायचं आहे ना. तर तुम्ही बघू शकता काय मस्त ही चटणी आपली बारीक झालेली आहे. तुम्ही बघू शकता अशीच बिलकुल बारीक ठेवायची, जास्त जाडी ठेवायची नाही आणि जास्त बिलकुल पावडर बी करायची नाही ना. अशी मस्त मीडियम मस्त अशी रखरख अशी मस्त बिलकुल हे चटणी काढून घ्यायची आहे आपल्याला मस्त मिक्सरमधून. तर तुम्ही बघू शकता असे मस्त दोन चम्मच जर तुम्ही रोज जेवणाच्या आहारात जरी चटणी घेतली ना तर एक नंबर आपली सेहत राहते बरं. खास म्हणजे बायासाठी आणि जे आपल्या घरात म्हातारे माणसं असतात ना, घुटणे दुखतात, कंबर दुखी दुखते, तर त्याच्यासाठी बी चांगली एक नंबर चटणी आहे.
आणि मेन म्हणजे आपल्या घरातला करता धरता
माणूस है ना, तर आपल्या घरच्या माणसासाठी बी हे चटणी लय लाभदायक आहे. कारण कारण माणसाच्या जातीले ना लय झिजा लागते बरं या जीवनात है ना, जास्त झिजा लागते. तर त्याच्यामुळे ना हे चटणी जर खाल्ली ना एक नंबर बिलकुल सांधे वगैरे कंबर गिंबर काही दुखत नाही आणि हेल्दी एक नंबर जीवन राहते. तर अशी मस्त हे चटणी मस्त बारीक करून घेतली. तर हे चटणी मस्त तुम्ही काचेच्या बरणीत मस्त तुम्ही भरून ठेवू शकता. आरामशीर पंधरा ते वीस दिवस मस्त हे टिकते, जास्त दिवस ठेवायची नाही, लवकरात लवकर खाऊन घ्यायची आहे ना. तर बघू शकता मित्रांनो, चटणी जर तुम्हाला आवडली ना प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना चॅनल सबस्क्राईब करून जावा. आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आपले व्हिडिओ पाहत राहा असेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.